काही माणसं हसवतात, काही शिकवतात, पण पु. ल. अशा व्यक्ती होते ज्यांनी हसवत हसवत आयुष्य शिकवलं. श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, आज आपण महाराष्ट्राचे लाडके व्यक्तिमत्व पु. ल. देशपांडे यांचे प्रेरणादायी सुविचार जाणून घेणार आहोत. त्यांच्या शब्दांमध्ये विनोद, जीवनाचं तत्त्वज्ञान आणि अनुभवाची शिदोरी आहे. पुलंचे विचार आपल्याला हसवत असतानाच आयुष्य जगण्याची दिशा देतात. माणसाने माणूस जोडत गेले पाहिजे आणि आयुष्यात आनंदात जगा असे मानणाऱ्या पुलंचे सुविचार नैराश्यातून बाहेर येण्यास मदत करतात. माणसाच्या स्वभावावर आणि जगण्यावर भाष्य करणारे त्यांचे सुविचार आज आपण बघणार आहोत. माणसाचे केस गेलेले असले तरी चालतील, पण माणूस हा गेलेली केस नसावा. माणसाने आयुष्यात कितीही अडचणी आल्या तरी स्वभाव, चारित्र्य आणि आत्मविश्वास कधीही हरवू नये. मोठेपणी श्रीमंत मित्रापेक्षा लहानपणी प्रेमाने दिलेला घास जास्त आठवतो. खरी संपत्ती म्हणजे प्रेम, आपुलकी आणि आठवणी असतात. आपलं कुणी अनुकरण किंवा द्वेष करायला लागलं की समजावं आपला उत्कर्ष होतोय. लोक तुमच्याकडे लक्ष देतात म्हणजे तुम्ही काहीतरी वेगळं करत आहात. कोणत्याही सुखाच्या क्षणी आपण होशमध्ये असणं यातच त्या क्षणाची अपूर्वाई आहे. आनंदाचे क्षण पूर्णपणे अनुभवायला शिका. ज्याच्या असण्याला अर्थ असतो त्याच्याच नसण्याची पोकळी जाणवते. जगात आपली किंमत आपल्या वागण्यावर आणि व्यक्तिमत्वावर ठरते. खरं तर सगळे कागद सारखेच. अहंकार लागला की सर्टिफिकेट बनतं. शिक्षण महत्त्वाचं आहे, पण त्यापेक्षा नम्रता महत्त्वाची आहे.
जगा इतके की आयुष्य कमी पडेल, हसा इतके की आनंद कमी पडेल. आयुष्यात सकारात्मकतेने आणि आनंदाने जगा. काही माणसं जन्मता तेज घेऊन येतात. प्रत्येक व्यक्तीमध्ये काहीतरी खास असतं. पुलंच्या विचारांमधून आपण काय शिकतो? पु. ल. देशपांडे यांच्या विचारांमधून आपण शिकतो की आयुष्य खऱ्या अर्थाने आनंदाने आणि साधेपणाने जगावं. माणसाने कितीही मोठं यश मिळवलं तरी त्याने माणुसकी, प्रेम आणि नम्रता कधीही सोडू नये. त्यांचे विचार सांगतात की खरा आनंद पैशात नसतो, तर आपल्या नात्यांमध्ये, आपल्या माणसांमध्ये आणि छोट्या छोट्या क्षणांमध्ये लपलेला असतो. आयुष्यात इतरांना आनंद देणं, लोकांशी प्रेमाने वागणं आणि प्रत्येक परिस्थितीत सकारात्मक राहणं हेच खरं यश आहे. पु. ल आपल्याला शिकवतात की आयुष्य हसत जगा, लोकांना जपा आणि प्रत्येक दिवस कृतज्ञतेने स्वीकारा. कारण शेवटी माणूस त्यांच्या संपत्तीने नाही, तर त्यांच्या स्वभावाने आणि प्रेमाने मोठा ठरतो. जर तुम्हाला हे सुविचार आवडले असतील तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. दररोज नवीन प्रेरणादायी सुविचारांसाठी आमच्यासोबत राहा. कमेंटमध्ये लिहा, पुलंचा कोणता सुविचार तुम्हाला सर्वात जास्त आवडला. माझे व्हिडिओ आवडत असतील तर पुढील व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकन दाबायला विसरू नका.